आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पुण्यातील ससाणे नगर भागात 2 दिवसांपूर्वी वानवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांच्यावर टोळक्यानं कोयत्यानं हल्ला केल्याची थरकाप उडवणारी घटना घडली होती. या घटनेची पुण्यासह राज्यभरामध्ये चर्चा झाली होती. तसेच या घटनेनंतर आरोपींना पोलीस कधी अटक करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. निहाल सिंग टाक यानं पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांच्यावर हल्ला करत गंभीर जखमी केलं होतं. त्यानंतर या प्रकरणातील आरोपी घटनेनंतर फरार झाले होते. अखेर सोलापूर ग्रामीण पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. त्यानंतर पुणे पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलंय. मात्र अटकेनंतर पोलिसांनी आरोपीची केली अवस्था पाहून इतर गुन्हेगारांना थरकाप सुटला असेल. दरम्यान वानवडी पोलीस स्टेशनचे API Ratnadeep Gaikwad Sasane Nagar भागात पेट्रोलिंग करत होते. यावेळी त्यांना 2 मोटारसायकल चालकांमध्ये वाद सुरू असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यावेळी रत्नदीप गायकवाड यांच्यावर निहाल सिंग टाकनं कोयत्यानं हल्ला केला होता. निहाल सिंग टाक हा घटनेनंतर इतरांसह फरार झाला होता. तसेच API Ratnadeep Gaikwad यांच्यावरील हल्ला प्रकरणामधील निहाल सिंग आणि राहुल सिंग हे दोघे आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं समोर आलं होतं. यापूर्वी या आरोपींकडे पिस्तूल आढळलं होतं. या घटनेनंतर फरार झालेल्या आरोपींना अटक करण्यासाठी पुणे पोलिसांनी मोहीम राबवली होती. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी पुण्यामध्ये पोलिसांवर कोयत्याने हल्ला करून पळून गेलेल्या आरोपींना अखेर अटक केली आहे. सोलापूरच्या दिशेने पळून जात असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांची केलेली अवस्था पाहून गुन्हेगारांना देखील थरकाप सुटला असेल. बघूयात नेमकं काय केलंय पोलिसांनी. DSNews24 साठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.